हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहे नागलीच्या पानाचे मोदक. चला मग बघूया कृती. आपण इथे नागलीचे पानं घेतलेले आहे. आता आपले हे देठ आहे नागलीच्या पानाचे, आपण हे असं कापून घेणार आहे. आपण आता ह्या पानाला चुना लावून घ्यायचा आहे असं, म्हणजे आपला मोदक असे छान असे छान पण होईल आणि कलर पण छान येईल. चालतंय. आपण हे कैचीच्या साहाय्याने असे कापून घ्यायचे आहे. आपण हे नागलीचे पानं कट करून घेतलेले आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेणार आहे. आपण एक यामध्ये लवंग घालून घेणार आहे, वेलची टाकायची आहे आणि कात घालून घेणार आहे. चला मग आपण आता बारीक करून घेणार आहे हे पानं. आता आपण एक गरका मारून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि परत मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. कढई आता छान तापलेली आहे. यामध्ये आपण तूप घालून घेणार आहे. त्यानंतर एक वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये छान असं परतून घ्यायचं. आपण खोबरं घालून घेतलेलं आहे. आपण आता हे छान परतून घेतलेलं आहे. जास्त लालही होऊ द्यायचं नाही याला. पानाची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता मिल्क पावडर ॲड करणार आहे. मी दोन चमचे मिल्क पावडर ॲड केलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्तही घालू शकता. आणि छान परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण असं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. घट्ट गोळा झाला पाहिजे हा थोडा, म्हणजे आपले मोदक कसे छान होणार. यामध्ये मी एक छोटी वाटी साखर ॲड केलेली आहे, घालून घेतलेली आहे.
आणि छान असं परतून घ्यायचं. थोडासा कलर घालून घ्यायचा आहे, हिरवा कलर आहे आपण तो घालून घेतलेला आहे आणि छान असं परतून घ्यायचं. आपलं मिश्रण छान रेडी झालेलं आहे. चला मग आपण आता मोदक करून घेऊया. आपलं सर्व साखरेचं पाणी असं आट आटलेलं आहे आणि आपला गोळा आता रेडी झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात आपला गोळा असं रेडी झालेला आहे. आपलं हे पानाचं सारण तयार झालेलं आहे. हा आपण पान मसाला घेतलेला आहे, मार्केटमध्ये आपल्याला कुठेही भेटेल. आणि गुलकंद घेतलेला आहे आणि इथे बडीशोपच्या डेकोरेशनसाठी आपण गोळ्या घेतलेल्या आहे. चला मग आता आपण मोदक करून घेऊया. आपण इथे आता साचा घेतलेला आहे. यामध्ये आता आपण बडीशेपाच्या ह्या गोळ्या घालून घ्यायच्या आहेत डेकोरेशनसाठी. आणि आपण हे सारण जे बनवलेलं आहे यामध्ये आपण असं घालून घ्यायचं आहे आणि छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. आपण ह्यामध्ये आता गुलकंद घालून घ्यायचा आहे आणि आपण हा साचा आता बंद करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपण आता हा जो पान मसाला घेतलेला आहे तो आपण ह्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला असा छान त्यामध्ये गेला पाहिजे. आणि वरून आपण जे सारण आहे त्याने आता हे पॅक करून घ्यायचं आहे. आणि छान असं प्रेस करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकतात आपला मोदक असा छान रेडी झालेला आहे.
तुम्ही बघू शकतात आपल्या पानाचे मोदक असे छान रेडी झालेले आहे. तुम्हीही नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी जॉईन राहा.